पहिल्या नवरात्रीला आईने पाठवलं खूप सारं फराळ. पहिल्या नवरात्रीला आईनं पाठवलं खूप सारं फराळ. रावांसोबत सासरी करते मी नवरात्राची पहिली माळ. सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी. रावांचे नाव घेते आणि देवी मातेची भरते मी ओटी. सोन्याचे ताट, चंदनाचा पाट, पंचपक्वान्नाचा थाट माट. रावांचे नाव घेते, सोडा माझी वाट. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास. रावांचे नाव घेते मी तुमच्यासाठी खास. महादेवाच्या मस्तकावर गंगा आणि चंद्राचे स्थान. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. मुंबईला नाटक लागले मोरूची मावशी. रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. देवीला वाहते खणा नारळाची ओटी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. आदिमाया आदिशक्तीची करते आराधना. रावांचे नाव घेऊन करते घटस्थापना. अक्षदा पडतात तंत्रपाठ होतो दूर. रावांमुळे सौभाग्यवती झाले सांगतात सनईचे सूर. आई जगदंबा तुझी रूपे आहेत आठ. राव आणि मी करते सप्तशतीचा पाठ. खणा नारळाने भरते मी देवीची ओटी. रावांचे नाव घेते खास तुमच्या आग्रहासाठी. सासरची मंडळी आहे खूप हौशी. रावांचे नाव घेते दसऱ्याच्या दिवशी. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचं नाव घेते आज आहे विजयादशमी सन.